नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अखेर अंगणवाडी कर्मचाऱ्यासाठी आनंदवार्ता. अंगणवाडी शिक्षिका ग्रॅज्युएटीची समस्या अखेर सुटली. काय आहे सविस्तर बातमी पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. दोन हजार अकरा बारा या सालापासून निवृत्त झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी देण्यासंदर्भात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल, असे आश्वासन महिला आणि बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी सांगितले. बेंगळुरूच्या फ्रीडम पार्कवर दोन हजार अकरा दोन हजार बारा या वर्षापासून निवृत्त झालेल्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी ग्रॅज्युएटी द्यावी अशी मागणी करत आंदोलन छेडले आहे. गुरुवारी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांशी संवाद साधला. यावेळी बोलताना मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी लवकरच शिष्टमंडळासमवेत मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांची भेट घेण्यात येईल असे सांगितले. महिला आणि बालकल्याण खात्यातील काही अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे दोन हजार अकराऐवजी दोन हजार तेवीसपासून निवृत्त झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्यात आली आहे. हा प्रश्न लवकरच सोडविण्यात येईल. अलीकडे तीन ते चार वेळा अर्थ खात्याशी चर्चा झाली आहे. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून ही समस्या सोडविण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले. एकोणावीस रोजी बेंगळुरात अंगणवाड्यांचा सुवर्ण महोत्सव. कर्नाटकात अंगणवाड्या सुरू होऊन पन्नास वर्षे झाली आहेत. त्यामुळे एकोणावीस नोव्हेंबर रोजी बेंगळुरात अंगणवाड्यांचा सुवर्ण महोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहनही त्यांनी आंदोलकांना केले. या प्रसंगी महिला बालकल्याण खात्याचे संचालक महेश बाबू, मंत्र्यांचे विशेष कर्तव्य अधिकारी बी एच निश्चल, कर्नाटक राज्य अंगणवाडी कर्मचारी महामंडळाचे अध्यक्ष जी आर शिवशंकर, मुख्य सचिव एम उमेदवारी देवी आदी उपस्थित होते.